म्हणजे तुला यूट्यूबमधनं किती पैसे मिळतात? आम्हाला सुद्धा यूट्यूब सुरू करायचं आहे, परंतु खरंच यूट्यूबमधनं पैसे मिळतात का? यूट्यूब सुरू केल्यानंतर त्याच्यावरती व्ह्यूज येण्यासाठी काय करायला हवं? का हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज जराशा गप्पा मारण्यासाठी मी बसलेली आहे. आज काही आपला routine vlog असणार नाही आहे आणि बऱ्याच दिवसांपासून म्हणजे अगदी माझं चॅनल ग्रो व्हायला सुरुवात झाल्यापासून ते आज तागायत माझ्या प्रत्येक व्लॉगच्या खाली जी कॉमन कमेंट असते आणि 3 तर प्रश्न हे फिक्स असतातच, त्याच प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी आज इथे बसलेली आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न विचारला जातो तो म्हणजे तुला यूट्यूबमधनं किती पैसे मिळतात? त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आम्हाला सुद्धा यूट्यूब सुरू करायचं आहे, परंतु खरंच यूट्यूबमधनं पैसे मिळतात का? आणि तिसरा प्रश्न असतो तो म्हणजे यूट्यूब सुरू केल्यानंतर त्याच्यावरती व्ह्यूज येण्यासाठी काय करायला हवं, कारण आमचं ऑलरेडी यूट्यूब चॅनल आहे परंतु व्ह्यूजच येत नाहीत. तर या सगळ्या प्रश्नांसाठी आजचा हा vlog मी करते आणि तुमच्या बऱ्याच साऱ्या प्रश्नांची उत्तरं आज मिळणार आहेत जे यूट्यूबशी रिलेटेड आहेत. माझी यूट्यूबची जर्नी थोडक्यात सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करेल, जेणेकरून बऱ्याच जणींना मोटिवेट व्हायला होईल आणि खूप काही नाही तरी थोडं तरी काही तुम्ही माझ्या व्लॉगमधनं या व्हिडिओमधनं नक्कीच घेऊन जाल ही मी खात्री तुम्हाला आत्ताच देते. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. चला जास्त उशीर न करता लगेच सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ. काही माझ्या मैत्रिणी कमेंट बॉक्समध्ये इन्स्टाला DM करून आणि फेसबुकवरती सुद्धा बऱ्याचदा विचारतात की खरंच यूट्यूबमधनं अर्निंग होते का गं आणि पैसे आपण कमवू शकतो का? तर अतिशय प्रामाणिकपणे आज मी तुम्हाला सांगते की मी स्वतःच्या हिमतीवर तुमच्या आशीर्वादाने आणि स्वामी कृपेने यूट्यूबच्या जोरावरती मी स्वतःचा जागा लातूरमध्ये घेऊ शकलेली आहे. त्यासोबतच बऱ्याच गोष्टी आयुष्यात घडत आहेत की ज्या अतिशय उत्साह देणाऱ्या आहेत आणि म्हणतात ना आर्थिक सबलीकरण आलं की तुम्ही मनाने सुद्धा खूप खंबीर व्हायला होता आणि तुमच्यामध्ये एक कॉन्फिडन्स येतो. तर अशा बारीक सारीक बऱ्याच गोष्टी मी यूट्यूबमुळे कमवलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2 लाखापेक्षा सुद्धा जास्त मोठी एवढी प्रेमळ लोकांची family मी यूट्यूबमध्ये कमवलेली आहे. त्याबरोबरच आपल्या सध्याच्या व्ह्यूज जर पाहिल्या, आत्ता लाईफटाईम व्ह्यूज जर तुम्ही कॅल्क्युलेट केलात तर मला सांगायला अतिशय आनंद होतो की झिरोपासून सुरू केलेला हा माझा प्रवास आज 2 लाखापेक्षा सुद्धा जास्त म्हणजे 200Kच्या पुढे आपले सबस्क्रायबर क्रॉस झालेले आहेत आणि ते उत्तरोत्तर वाढतच चाललेले आहेत. त्याबरोबरच बरेच सारे आपले व्हिडिओज मिलियन क्रॉस केलेले आहेत, मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत आणि काही व्हिडिओज जे आहेत तर ते प्रचंड व्हायरल झालेले आहेत. तर त्यामुळेच मी तुमच्यासमोर आलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते व्हायरल कसे होतात किंवा त्यामागे काय सायन्स आहे का किंवा काही ट्रिक्स आणि टिप्स असतात का, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात डिस्कस करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सांगायला अतिशय आनंद होतो की आपल्या चॅनलवरती आत्ता सध्या जर तुम्ही पाहिलं तर रनिंग व्हिडिओजच्या व्ह्यूज पाहिल्या तर 16,27,40,580 क्रॉस व्ह्यूज आहेत आणि हे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासारख्या सामान्य मुलीसाठी, कारण मी ज्या ठिकाणी 5 रुपयाचा पार्लेजी बिस्किट पुडा परचेस करताना 100 वेळा विचार केलेली मुलगी आज 50 लाखाची जागा घेऊ शकते, तर मी करू शकते तर तुम्ही सुद्धा नक्की करू शकता. बरोबरच 50 पेक्षा सुद्धा जास्त दर्जेदार ब्रँडसोबत मी ब्रँड कोलॅबोरेशन केलेलं आहे. आपले बरेचसे व्हिडिओज मिलियन व्ह्यूज क्रॉस केलेले आहेत. तर हे सगळं सहज आणि एका रात्रीत झालंय का, तर अजिबात नाही. हा माझा प्रवास 2019मध्ये सुरू झालेला आणि मी तुम्हाला सांगू का, अगदी शून्यापासून जर आपल्या मनामध्ये इच्छाशक्ती असेल, कष्ट करण्याची तयारी असेल, जिद्द असेल, चिकाटीने जर तुम्ही झोकून देत असाल तर काहीच अशक्य नाही. तर काही जणी म्हणतील की लकचा भाग असतो किंवा मग तू लक्की आहेस किंवा प्रेझेंटेशनवरती असतं किंवा मग तुम्ही छान दिसत असाल तर तुम्ही व्हायरल होता, तर असं काही नसतं. इथे काहीही गोष्टी मॅटर करत नाहीत. मॅटर करतं ते म्हणजे या मागचं जे सायन्स आहे किंवा शास्त्र आहे किंवा मग कशा पद्धतीने आपण आपले व्हिडिओज शूट करतो, एडिट करतो, त्यानंतर ते अपलोड करतो आणि त्यासाठीचं थंबनेल कसं बनवतो आणि SEO वापरून आपला व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी काय करायला हवं किंवा ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या स्क्रिप्ट लिहिणं असेल, ह्या गोष्टींचा खूप मोठा रोल असतो. आणि ह्या गोष्टी जर तुम्ही शिकून घेतल्या तर त्या खूप लवकर आपल्याला एक्झिक्यूट करायला सोपं जातं. कारण की जेव्हा मी यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं 2019मध्ये, त्यावेळी मला सांगणारं असं कुणीच नव्हतं किंवा माझ्या आसपास नातेवाईकांमध्ये असेल किंवा माझ्या मित्रपरिवारामध्ये असेल, असं कुणी नव्हतं की जे मला यूट्यूबविषयी गाईड करू शकेल. मी जस्ट असंच सुरू केलं होतं. असंच म्हणण्यापेक्षा मी शाळेवरती जॉब करत होते आणि शनिवारी रविवारी मी एक व्हिडिओ शूट करायची, म्हणजे शनिवारी शाळेतून आल्यास एक व्हिडिओ शूट करायचा आणि रविवारी एडिट करून तो अपलोड करायची. तर काय टॅग्स असतात, काय म्हणजे व्हायरल कॉन्टेंट कुठला असू शकतो किंवा टॉपिक कसे निवडायचे किंवा मग कशामध्ये आपण व्हिडिओज करायचे याविषयी झिरो नॉलेज होतं, कसल्याही प्रकारचं गायडन्स नव्हता. त्यामुळे मला खूप वेळ लागला. अगदी 2022च्या सुरुवातीला आणि 2021च्या एंडिंगला मला थोडंफार यश यायला सुरुवात झालं आणि माझा हेअर ऑइलचा एक व्हिडिओ होता ज्याच्यात मला DIY hair oil करून आई ते मला ॲप्लिकेशन दाखवत होती आणि तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. परंतु त्यामागे त्या व्हिडिओमध्ये मी जे एफर्ट्स टाकले होते किंवा ज्या गोष्टींचा विचार करून तो व्हिडिओ मी बनवला होता तर ते मला आत्ता खूप जास्त उपयोगाला येतात. म्हणजे त्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत, कारण की असं हे सहज किंवा इझिली म्हटलं तर नाही होत, कारण या गोष्टी जर आपण शिकून घेतल्या तर आपला वेळ वाचतो. त्यावेळी तसं काही माझ्याकडे अवेलेबल नव्हतं. मी हिंदी कॉन्टेंट पाहायचे आणि हिंदीमध्येच व्हिडिओज बनवायचे. जसं की मी एक माझा सगळ्यात सुरुवातीचा व्हिडिओ बनवला होता तो म्हणजे marathi मेकअप लुकचा, आणि त्याच्यामध्ये म्हणजे स्किन केअर आणि DIY त्यासोबत मेकअप असे व्हिडिओज मी पाहत होते हिंदीमधले, आणि त्या लेडी क्रिएटर्स पाहून मी माझं चॅनल सुरू केलं होतं. आणि मी marathi भाषिक असल्यामुळे थोडासा मराठीचा टोन माझ्या हिंदीमध्ये यायचा. तुम्ही कितीही इंग्लिशमध्ये फ्लुएन्सीने बोलत असाल, marathi हिंदीमध्ये तुम्ही खूप छान बोलू शकत असाल, तरीसुद्धा कुठेतरी आपल्या मातृभाषेची थोडीशी त्याच्यामध्ये छाप पडत असते आणि माझ्यासोबत स्वतः होत होतं. त्यामुळे कदाचित माझी ऑडियन्ससोबत कनेक्टिव्हिटी जुळू शकली नाही आणि मी स्ट्रगल करतच होते, करतच होते अगदी बरेच दिवस. म्हणजे आम्ही कोल्हापूरला राहायला येईपर्यंत जेव्हा कोविड आला ना तर त्यावेळी मी पूर्णपणे झोकून दिलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, कारण का मी इंटरव्ह्यू पण बरेच सारे दिले होते कोल्हापूरला गेल्यानंतर टीचरसाठीचे, परंतु त्यावेळी खरं तर शाळा बंद होत्या आणि ऑनलाईन टीचिंग मी करत होते माझ्या प्रिव्हियस स्कूलमध्ये, परंतु मला असं जे payment होतं ना ते तितकं जास्त कामाच्या मानाने आहे असं वाटत नव्हतं. दुसरी गोष्ट म्हणजे मला माझ्या मुलाला सांभाळायला घरात कुणी नव्हतं आणि त्याला घरात ठेवून बाहेर जॉबला जायचं हा सुद्धा एक विषय होता जर दुसरा कुठला जॉब चूज केला तर. त्यामुळे मी विचार केला की माझं यूट्यूब चॅनल आहे तर त्याच्यावरतीच मी जास्तीचं काम करून माझा शाळेत जेवढा payment आहे तेवढा जरी मला घरी बसून अर्न झाला तरी पुरेसा आहे, ह्या हिशोबाने मी सुरुवात केली. नंतर पुन्हा म्हणजे मी बंद केलंच नव्हतं, 2019ला सुरू केलं, त्याच्यावरती आठवड्यातून एक व्हिडिओ जायचा, कारण शाळेवरनं वगैरे येऊन मग ते तेवढा वेळ मिळायचा नाही की मी daily कॉन्टेंट देऊ शकेन. आणि त्यानंतरसुद्धा मी कोल्हापूरला आल्यास मराठीमध्ये कॉन्टेंट सुरू केला, परंतु रेसिपी सुरू केल्या आणि रेसिपीलासुद्धा म्हणावा तितका प्रतिसाद मिळाला नाही, कारण की आपली आवड ज्या क्षेत्रात आहे त्याच्यात आपण जास्त चांगलं करू शकतो. कारण बघा, एक दोन कुणाचे तरी व्हिडिओज पाहून आपण त्यांच्यासारखं बोलण्याची पद्धत किंवा मग एक दोन व्हिडिओज शूट करू शकतो, फार फार तर 10-12 व्हिडिओज करू शकू, पण त्यापुढे जेव्हा आपल्याला जायचं असतं तर तेव्हा आपल्या स्वतःच्या ओन भाषेमध्ये, स्वतःच्या आवडीमध्ये जेव्हा आपण काही कॉन्टेंट क्रिएट करतो तर त्यावेळी त्याचा कंटाळा अजिबात येत नाही, कारण ते आपल्याला आवडत असतं. पण जेव्हा केव्हा आपण इतर कुणाला बघून तिने या आवडीचा व्हिडिओ बनवला किंवा या निशमध्ये व्हिडिओ बनवला आहे, कुणीतरी ट्रॅव्हल vlog बनवतं आहे किंवा कुणीतरी कुकिंगचे व्हिडिओज खूप तिचे व्हायरल आहेत तर मी पण तशीच करेन म्हटलं, किंवा daily व्लॉग्स एखादीचे खूप छान असू शकतात तर ते तसेच माझे पण होतील किंवा तिच्यासारखंच मी बोलण्याचा प्रयत्न करेल, तर ते खूप कमी कालावधीसाठी चालतं आणि तितकं लाँग टर्ममध्ये आपण इतरांसारखे होऊच शकत नाही. आपण ओरिजिनल जे आहोत ते आणि त्यासोबत तुमची जी आवड आहे त्याच्यामध्ये तुम्हाला थकवा येत नाही, कंटाळा येत नाही आणि तुम्ही ते लाँग टर्मपर्यंत घेऊन जाऊ शकता. त्यामुळे यूट्यूब चॅनल सुरू करताना अतिशय विचार करून निश चूज करायला हवी. मला नेमकं हे सांगणारं कोणी नव्हतं, त्यामुळे मी सुरुवात केली मेकअपमध्ये, त्यानंतर स्किन केअरमध्ये, त्यानंतर सुद्धा यश आलं नाही, ते सगळं हिंदीमध्ये कॉन्टेंट होतं. त्यानंतर कोल्हापूरला आल्यास मी मराठीमध्ये कुकिंगचे व्हिडिओ सुरू केले, त्याच्यामध्येही मला म्हणावं तितकं यश आलं नाही. त्यानंतर मग मी ट्रॅव्हल व्लॉग्स काही पाहायला सुरुवात केली होती, तर मग मी त्यामध्ये तोच प्रभाव माझ्या डोक्यावरती होता आणि मग मी माझे सुट्टीच्या दिवशी, यांना जेव्हा दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी आम्ही कोल्हापूरमधले काही जवळचे आसपासचे स्पॉट कव्हर करायला सुरुवात केली आणि मी ज्या इन्फ्लुएन्सरला पाहत होते त्याच टोनमध्ये बोलून मी माझे व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात केली. पण सुपर फ्लॉप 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 <laughs> काहीही चालले नाहीत ते व्हिडिओ, कारण साहजिक आहे ते माझं ओन क्रिएशन नव्हतंच. मी फक्त कॅमेऱ्यासमोर होते पण मी स्वतःला बाहेर काढलेलं नव्हतं. आणि ह्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या असतात यूट्यूबमध्ये, कारण आपण 1-2 दिवस काम करत नसतो, तर आपल्याला खूप जास्त दिवस याच्यावरती परफॉर्म करायचं असेल तर नक्कीच आपल्याला स्वतःमधल्या आवडी अगोदर ओळखायला हव्यात आणि त्यानंतर त्या अकॉर्डिंग आपले व्हिडिओज घेऊन यायला हवेत. भलेही साधी तुम्ही मेहंदी काढत असाल तर मेहंदी हाच विषय घेऊन जर तुम्ही पुढे कंटिन्यू केलं तर खूप छान तुम्ही ते करू शकता. आता ज्या गोष्टी मी तुमच्यासोबत बोलते ना, हे सांगणारं मला कुणीच नव्हतं. कॉपीराईट काय असतं किंवा स्ट्राईक काय असतं किंवा मग एखादं कुठलंही रँडम सॉन्ग उचललं आणि व्हिडिओला मी प्ले करायची, आणि बऱ्याचदा माझे व्हिडिओ मी डिलीटसुद्धा त्यामुळे केलेले आहेत. तर त्यामुळे चॅनलला काय अफेक्ट होतो असं थोडंसं टेक्निकल व्हिडिओज पाहून बघायची मी आणि ते करण्याचा प्रयत्न करायचे. परंतु प्रॉपर गायडन्स खूप महत्त्वाचा असतो, मेंटॉर आपल्या आयुष्यात खरंच खूप महत्त्वाचा असतो. कुठल्याही क्षेत्रात जा, गुरु असेल ना तुम्हाला तर तो आपल्याला हँडहोल्ड करून एकदम योग्य ट्रॅकवरती घेऊन जात असतो. ॲटलिस्ट बेसिक गोष्टीची जरी आपल्याला माहिती झाली ना तरी आपण खूप छान परफॉर्मन्स देऊ शकतो. आणि एक्झॅक्टली माझ्या बाबतीत ते हुकलं, त्यामुळे माझा वेळ प्रचंड वाया गेला, त्यामुळे मानसिक त्राससुद्धा झाला. घरातल्यांचं होतं की काय करतेस, कशाला करतेस. इवन माझे मिस्टरसुद्धा मला म्हणायचे की यार कशाला वर्षा, एवढे सगळेजण म्हणतायत की काय ते काय करतेय, काय त्याच्यात विशेष आहे, काय त्यातनं अर्निंग होणार आणि पैसे यूट्यूबमधनं मिळतात, यावरच त्यांचा विश्वास नव्हता. त्यांचा नव्हता पर्यायाने घरातल्या सगळ्याच family मेंबर्सचं असं होतं की कशाला हे काय काय आहे हे यूट्यूब आणि उगीच काहीतरी व्हिडिओ बनवून ते आम्हाला लोक नावं ठेवतात, तिला बंद करायला सांगी. तुम्हाला तर माहिती आहे की माझा भैया वगैरे कसा आहे, म्हणजे त्याला कॅमेऱ्यासमोर येणं आवडत नाही किंवा स्पेशली मुलींनी कॅमेऱ्यासमोर येणं हे तर मी म्हणजे स्वप्नातही विचार केला नसता जर लग्नाच्या अगोदर मी सुरू करायचं म्हटलं असतं तर. परंतु लग्नानंतर केल्यामुळे थोडंसं गोष्टी बदलल्या, कारण तो तितकं जास्त नाहीही म्हणायचा नाही, होही म्हणायचं नाही, स्थितप्रज्ञ होता. पण वडिलांचं माझ्या नक्कीच होतं की कशाला ते लोक काय पण म्हणतायत, नको ते बंद करून टाक, आपल्या शाळेवरती जॉब कर किंवा ट्युशन्स घे तू घरात. तर ह्या गोष्टी होत्या. आणि मला असं होतं की म्हणजे मला यात करायचं करिअर, बघूया ना, आणि काय हरकत आहे मी घरात असताना बाळाला बघत बघत जर केलं आणि माझ्या स्वतःपुरतं जरी मी अर्निंग करू शकले, भलेही ते माझ्या हक्काचे 100 रुपये का असेनात, पण मी स्वतः जर ते कमवले तर मला जास्त समाधान आहे. आणि बघा कसं रिकामं डोकं सैतानाचं घर असतं, रिकामं बसलं की मग उचापत्या सुचतात आणि शेजारणी पाजारणीकडे जाऊन बसण्यापेक्षा कधी आपण काही ना काही शिकत राहायला हवं, यावरती माझा पहिल्यापासून विश्वास होता. त्यामुळे मग मी विचार केला की चला जसं जमतंय तसं करूया, हजारदा चुकूया पण शिकूया. आणि चुकत चुकतच मी हा प्रवास करत आले. पण बेस्ट थिंग ही झाली की मी पहिल्या दिवसापासनं मला एक चांगली सवय होती ती म्हणजे नोट्स काढण्याची. पहिल्यापासूनच म्हणजे अगदी मी MPSC करत होते तेव्हा पण मला एखादा पॉईंट, आता चालू घडामोडी आहेत तर त्याच्यातली चालू घडामोडी लगेचच ती IMP करून ठेवायची सवय डेट वाईज असं होतं. आणि त्यासोबत जनरल नॉलेजचं काही वाचत असेल तरीसुद्धा मला त्यातलं काही महत्त्वाचं वाटलं की मग मी ते लगेचच नोटबुकमध्ये लिहून काढायचे. आणि माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा मला खूप जास्त जर फ्रस्ट्रेशन आलं तर मी जेव्हा ते लिहून काढते ना तर तेव्हा मला व्यक्त झाल्याचं फिलिंग येतं आणि त्यामुळे माझं फ्रस्ट्रेशनसुद्धा बऱ्यापैकी कमी होतं. म्हणजे आपल्याला बोलायला कुणी नसेल किंवा कसं कुणाला काय म्हणायचं असं वाटत असेल, सगळ्यात बेस्ट पेन वही घेणे, लिहून काढणे. तर ती सवय मला कामी का आली माहिती का, कारण मी पहिल्यापासून त्या सगळ्या गोष्टी लिहून काढत होते की आज कुठला ब्लॉग दिला आणि मग कसं काय. आणि त्या गोष्टीमुळे त्या नोट्सचा मला इतका जास्त आत्ता फायदा होतोय की मी नेमकं काय काय चुकले आणि मी त्यातनं काय काय शिकले हे सुद्धा मी तुम्हाला अगदी डोळे झाकून मध्यरात्रीसुद्धा सांगू शकते. आणि मला असं वाटतं की बऱ्याच जणी विचारतात की सेटिंगमध्ये काय वेगळं असतं का ज्यामुळे व्हिडिओज व्हायरल होतात, किंवा मग कॉन्टेंटमध्ये काय चुकतंय माझ्या, किंवा मी कॉन्टेंट कोणता निवडू, किंवा मग मी कुठल्या निशमध्ये व्हिडिओ बनवू, किंवा मग व्हायरल होतील असे व्हिडिओ कसे बनवू ते सांग ना, अशा कमेंट्स असतात ज्या वाचल्यानंतर मला मी माझी पहिलीवाली आठवते की मी काय करू जेणेकरून मी व्हायरल होईल असं. तर प्रत्येकाला आपल्याला यूट्यूबमधनं फेम म्हणजे प्रसिद्धी तर मिळवायची आहे, पण त्यासोबत पैसासुद्धा अर्न करायचा आहे. आणि यूट्यूबमधनं बऱ्याच जणी विचारतात की अर्निंग किती होते, तर मी तुम्हाला सांगते यूट्यूबमधनं लाखो रुपयांमध्ये आपण अर्निंग करू शकतो. हो, हे खरं आहे. मी स्वतः यूट्यूबमधून लाखो रुपये कमवते. आणि तर अगदी 1,500वरती मी माझ्या पहिल्या शाळेवरती जॉब करायला सुरुवात केली होती. एक वर्षभर मी 2 शाळेवरती शिफ्ट वाईज जॉब करायचे आणि 3,000 मिळवायचे. तर मला सांगायचं आहे की तिथून माझा प्रवास जो सुरू केलेला आहे मी तो यूट्यूबमध्ये आज मी ज्या पॉईंटला येऊन माझा प्रवास थांबलेला नाही आहे, सुरूच आहे आणि आत्ता जे मी अर्निंग करते तर ते डिरेक्टली आपण पैशाच्या रूपात नाही सांगू शकत, परंतु आता सोन्याचा भाव तुम्हाला माहिती आहे, तर मी त्या याच्यात तुम्हाला सांगते जेणेकरून तुम्हाला समजेल की मी किती कमवते, कारण मला खूपदा हा प्रश्न आलेला आहे. तर सध्या मी यूट्यूबमधनं 1.5 तोळा सोनं घेऊ शकते. ज्या चालू भावानुसार सध्या सोन्याचा जो भाव आहे तो मी म्हणजे 1.5 तोळा सोनं मी घेऊ शकते, इतकं मी अर्निंग सध्या यूट्यूबमधनं करत आहे. सो तुम्ही समजू शकता महिन्याला हे अर्निंग होतं आणि मी करू शकते तर तुम्ही सुद्धा नक्कीच करू शकता, कारण अतिशय सामान्य कुटुंबातली सर्वसामान्य मी मुलगी आहे, कॉन्फिडन्स झिरो होता, अगदी 10वी नापास असलेली मुलगी मी इथंपर्यंत येऊ शकते, तर तुम्ही तर 200% येऊ शकता. फक्त माझ्यासारखं तुम्हाला वेळ वाया घालवायचा नसेल आणि यूट्यूबमधनं आपण कशा पद्धतीने अर्निंग करू शकतो, काय काय सोर्स आहेत, पेड कोलॅबोरेशन काय असतं, किंवा मग आपण कशा पद्धतीने ॲफिलेट मार्केटिंग थ्रू कमवू शकतो, किंवा यूट्यूबमध्ये कोणकोणत्या व्यवस्थित सेटिंग्स करायच्या असतात, काय काय असतं की ज्यामुळे आपले व्हिडिओज व्हायरल होतील, क्लिक बेट काय असते, अशा बऱ्याचशा गोष्टी आणि त्यासोबतच व्हिडिओ करताना तुमची कशात आवड आहे, त्यासोबत स्क्रिप्ट कसं लिहायचं, त्यानंतर व्हिडिओ शूट कसा करायचा, अँगल कुठला वापरायचा, त्यानंतर आपण कॅमेऱ्यासमोर येतो तर बऱ्याच जणींना भीती वाटते, तर न घाबरता कॅमेरा फेस कसा करायचा, कुठल्या अँगलने शूट घ्यायचं, त्यासोबत यूट्यूब थंबनेल कशा पद्धतीने आपण अट्रॅक्टिव्ह बनवू शकतो, कुठले ॲप आणि कुठल्या पद्धतीचे सॉफ्टवेअर्स आम्ही आमचे यूट्यूबचे व्हिडिओज बनवण्यासाठी वापरतो, हे सगळं मला तुमच्यासोबत प्रामाणिकपणे शेअर करायचं आहे आणि त्यासाठीच मी घेऊन आलेली आहे या वर्षीची आपली पहिली बॅच जी 15 मेला सुरू होतीये आणि त्यासाठीचे ॲडमिशन्स ऑलरेडी सुरू झालेले आहेत. 75% ॲडमिशन्स आपले फुल झालेले आहेत आणि 25% सीट्स आता बाकी आहेत, तर लगेचच तुम्ही तुमचं ॲडमिशन करू शकता. आणि ज्या गोष्टी मी यूट्यूबविषयीच्या बोलले त्या सगळ्या शिकून घेण्यासाठी आणि माझ्यासारखा जर वेळ तुम्हाला वाया घालवायचा नसेल तर माझ्या अनुभवातून शिकण्यासाठी अतिशय सोप्या भाषेमध्ये आणि कमी दरामध्ये शिकवण्याचा माझा हा प्रयत्न आहे. मला माहिती आहे की प्रत्येक जणीमध्ये पोटेन्शियल आहे, प्रत्येकीला स्वतःला सिद्ध करायचं आहे आणि जबाबदारी कुटुंबाची आहे, मुलाबाळांची आहे, त्यासोबत आपलं करिअरसुद्धा परस्यू करायचं आहे, परंतु घरात बसून काय काम करता येईल का असा सुद्धा विचार करणाऱ्या बऱ्याच महिला आहेत आणि त्याच्यामध्ये यूट्यूब क्षेत्रामध्ये येऊ पाहणाऱ्या आणि त्यातलं काहीही माहिती नसणाऱ्या आणि ज्यांचे चॅनल ऑलरेडी आहेत परंतु व्ह्यूज येत नाहीत किंवा मग कशा पद्धतीने चॅनल रन करायचं, काय असतं अपलोडिंग, काय करायचं असतं शूटिंग म्हणजे, आणि कशा पद्धतीने स्क्रिप्ट लिहायची असते, कशा पद्धतीने इथे कॅमेरासमोर प्रेझेंट करायचं असतं, या सगळ्या गोष्टी मी माझ्या अनुभवातून एक सिलेबस डिझाईन केलेला आहे. त्या अकॉर्डिंग अतिशय सोप्या भाषेमध्ये तुम्हाला माझा शिकवण्याचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळेच घेऊन आलेली आहे माझा पहिला वहिला youtube master class जो सुरू होतोय आता आपल्या 15 मेला.
तर लगेचच तुम्ही ॲडमिशन घेण्यासाठी इथे स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती हाय पाठवू शकता आणि तिथे youtube master class असं मेन्शन केल्याबरोबर आम्ही तुम्हाला सगळी माहिती देणार आहोत की कशा पद्धतीने आपला क्लास असणार आहे. त्याचे ड्युरेशन असणार आहे 15 दिवसाचं, फीस असणार आहे 1000 रुपये. कारण 1000च का, तर अतिशय कमीत कमी अर्निंग करणारे किंवा म्हणतात ना की आता लाडकी बहीण योजना आणि या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर एवढे पैसे तर प्रत्येकच महिलांकडे असतात की त्या 1000 रुपये इझिली अफोर्ड करू शकतात. क्लास सुरू करण्या अगोदर जेव्हा माझा रिसर्च चालू होता, मी अभ्यास करत होते आणि नोट्स वगैरे सगळ्या गोष्टी सुरू होत्या, त्यावेळी घरातल्या मंडळींशी मी हे बोललेलीच होते. माझा गेला 1 वर्ष यावरती स्टडी चालूच होता आणि बाकी सगळ्या नोट्स आणि सगळ्या गोष्टी डिसाईड झालेल्या, परंतु फीस किती ठेवायची हा मात्र मोठा प्रश्न होता. तेव्हा घरच्यांशी बोलल्यास सगळ्यांचं असं होतं की तू तुझ्या अनुभवाचा ठेवा सगळ्यांसोबत शेअर करणार आहेस, तुझ्या ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या सांगणार आहेस किंवा तू जे अनुभवलं आहे त्यातल्या एक एक गोष्टी शेअर करणार असेल तर मग फीससुद्धा त्याच अकॉर्डिंग मोठी असायला हवी. कारण चॅनल तुझं पाहिलं तर 200Kच्या पुढे तुझे सबस्क्रायबर आहेत, daily व्ह्यूज जर पाहिला तर लाखांमध्ये असतात आणि अर्निंग जरी पाहिलं तरीसुद्धा तितकंच दर्जेदार आहे, तर का नको जास्तीची फीस आकारायला. म्हणजे त्यांचं होतं की अप्रॉक्स तू 10,000च्या अबाव घे, परंतु मी असा विचार केला की अतिशय सामान्यातल्या सामान्य व्यक्तीला आपला क्लास परवडला पाहिजे. कारण की आता जर ज्या काही योजना आहेत ज्याच्यामध्ये लाडकी बहीण वगैरे योजना आहे तर त्या अकॉर्डिंग प्रत्येकीकडे 1000 रुपये तर सहज असतात, प्रत्येक महिला हे अफोर्ड करू शकते जरी ती होममेकर असली तरी. म्हणून मग मी ठेवलेली आहे आपल्या क्लासची फीस 1000 रुपये. म्हणजे तुम्ही कुणालाही घरातले जरी तयार होत नसले तरी स्वतःच्या पैशाने हा क्लास करू शकता. आणि आता मी हा क्लास फ्रीमध्ये का ठेवला नाही तेही सांगते, कारण बऱ्याचदा फ्रीमध्ये कुठलीही गोष्ट मिळाली की त्याचं मूल्य राहत नाही, त्यामुळे आपण हा क्लास देतोय 1000 रुपयामध्ये. त्यामुळे जर तुम्हाला सुद्धा ॲडमिशन घ्यायचं असेल तर मी इथे स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल न करता मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुम्हाला तिथे सगळी माहिती दिली जाईल, किती महिन्याचा काय ड्युरेशन आहे, कसं असणार आहे आपलं यूट्यूब क्लासचा सिलेबस आणि काय काय गोष्टी त्याच्यामध्ये शिकवल्या जातील, हे सगळं तुम्हाला तिथे मी देईन. या सगळ्याविषयी तुम्हाला तिथे माहिती दिली जाईल. सो तुम्ही आजच तुमचं ॲडमिशन बुक करू शकता, लिमिटेड सीट्स आहेत. मी परवाच्या Q&Aचा व्हिडिओ जस्ट अपलोड केला आणि अगदी काही तासांमध्येच 75% ॲडमिशन्स फुल झालेले आहेत, म्हणजे राहिलेत फक्त 25% सीट्स. तर तुम्हाला सुद्धा जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर लवकरात लवकर त्वरा करा आणि पटकन ॲडमिशन कन्फर्म करा. ज्याने यूट्यूब चॅनल आपण सुरू का करतो तर अर्निंग करण्यासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी. तर फायनली पैसे कसे कमवायचे यूट्यूबमधून आणि त्यातले काय काय आणखी सोर्स आहेत यूट्यूबमधनं इन्कम करण्याचे, ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे या यूट्यूब मास्टर क्लासमध्ये. अतिशय प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी इथे डिस्कस केल्या जातील. त्यामुळे स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून आजच तुमचं ॲडमिशन बुक करू शकता. तिला कॉन्टेंट क्रिएट करण्याची इच्छा आहे, त्यासाठीची ओढ आहे आणि झोकून देण्याची तयारी आहे, तो प्रत्येक व्यक्ती यशस्वी यूट्यूबर, यशस्वी इन्फ्लुएन्सर होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला सुद्धा यूट्यूबविषयी जास्तीची माहिती किंवा कशा पद्धतीने यूट्यूब काम करतं, अर्निंग कशा पद्धतीने त्यातनं आपण करतो, जास्तीत जास्त पैसे कसे कमवता येतात, आपला व्हिडिओ इतर लोकांपर्यंत जास्त कसा पोहोचवायचा, यासाठीच्या काही टिप्स आणि ट्रिक्स मी या यूट्यूब मास्टर क्लासमध्ये शेअर केलेल्या आहेत. बरं, हे सगळं मी एका रात्रीत शिकले आहे का? अजिबात नाही. यासाठी मी खूप स्ट्रगल केलं आहे, बराच वेळ दिलेला आहे, माझा खूप वेळ वायासुद्धा गेलेला आहे. चुका आणि शिका या बेसवरती मी हा प्रवास केला आहे. तुमचा माझ्याप्रमाणे वेळ वाया जाऊ नये आणि यूट्यूब काय आणि कशा पद्धतीने काम करतं ती पूर्ण प्रक्रिया आणि ती प्रोसेस समजून सांगायला मी येते 15 मेला तुमच्या भेटीला YouTube master class through. YouTube चॅनलमुळे माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. म्हणजे अगदी कॉन्फिडन्स लेवल तर बूस्ट झालेलीच आहे, परंतु खूप गोष्टी मी याच्यातनं शिकले की कशा पद्धतीने पेड कोलॅबोरेशन घेतले जातात, बार्टर कोलॅबोरेशन काय असतं किंवा मग ब्रँड प्रमोशन काय असतं, या सगळ्या गोष्टी मी इतक्या जवळून पाहिलेल्या आहेत की 50पेक्षा सुद्धा जास्त ब्रँडसोबत मी पेड कोलॅबोरेशन केलेलं आहे. यूट्यूब मास्टर क्लासमध्ये तुम्हाला शिकवलं जाणार आहे चॅनल कशा पद्धतीने सुरू करायचं, नीश कशी निवडायची, त्यासोबत स्क्रिप्ट कशी लिहायची, शूट कसं करायचं, कुठला कॅमेऱ्याचा अँगल योग्य आहे, त्यासोबतच कॅमेऱ्यासमोर कॉन्फिडंटली कशा पद्धतीने बोलायचं आणि आपण जो व्हिडिओ बनवतोय तो एडिट कसा करायचा, त्यासाठीचं अट्रॅक्टिव्ह थंबनेल कसं बनवायचं जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचू, शिवाय तो व्हिडिओ अपलोड कसा करायचा याविषयी आणि त्यातले जे काही बारकावे आहेत की टॅग्स कसे वापरायचे, कोणते टॅग्स वापरल्यानंतर व्हिडिओज जास्त लोकांपर्यंत पोहोचतात आणि कोणकोणते सॉफ्टवेअर आणि ॲप आम्ही वापरतो, हे सगळं तुमच्यासोबत मला प्रामाणिकपणे शेअर करायचं आहे. आणि त्यासाठीच आपला पहिला YouTube master class होतोय येत्या 15 मेला. त्यामुळे मी इथे नंबर देते, त्याच्यावरती जाऊन तुम्हाला जर यूट्यूबमध्ये करिअर करायचं असेल आणि काही माहिती नसेल, गायडन्स हवा असेल आणि त्याविषयी म्हणजे चॅनल आहे परंतु व्ह्यूज वाढत नाही आहेत किंवा मग सबस्क्रायबर आहेत तेवढेच आहेत किंवा चॅनल डेड झालं आहे किंवा नवीन चॅनल कसं काढायचं आहे याविषयीची सगळी माहिती तुम्हाला या यूट्यूब मास्टर क्लासमध्ये दिली जाईल. त्यामुळे स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही आजच तुमचं ॲडमिशन कन्फर्म करू शकता, कारण की लिमिटेड सीट्स आहेत. मी कालच एक व्हिडिओ अपलोड केला होता तर 75% सीट्स बुक झालेल्या आहेत आणि आपण मर्यादितच ॲडमिशन ठेवतो. बऱ्याच जणी म्हणतील की मग आम्हाला कोल्हापूरला यावं लागेल का किंवा मग लातूरला यावं लागेल का क्लास करण्यासाठी, तर अजिबात नाही. तुम्ही जिथे आहात तिथून माझा क्लास अटेंड करू शकता. म्हणजेच आपला हा जो YouTube master class आहे तो ऑनलाईन असणार आहे. मेन म्हणजे क्लास झाल्यानंतर, लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जे काही प्रश्न असतील त्या विषयाशी रिलेटेड, तर त्या सगळ्या प्रश्नांचं, शंकांचं निरसन मी स्वतः करणार आहे. तर वाट कसली बघताय, लगेच जा आणि आपला हा YouTube master class आजच जॉईन करा. मी माझं यूट्यूब payment तुम्हाला सांगितलेलं आहे की मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर, तुमच्या प्रेमाने आणि स्वामी कृपेने आणि यूट्यूबच्या जोरावरती 50 लाखाचा लातूरला अतिशय मुख्याच्या ठिकाणी प्लॉट घेऊ शकले किंवा जागा स्वतःचा घेऊ शकले, तर तुम्ही पाहू शकता. आणि यापुढे सुद्धा त्याचं बांधकाम आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या अकॉर्डिंग माझं अर्निंग सुरूच आहे आणि मी ते म्हणजे पुढे तुमच्यासोबत शेअर करतच राहणार आहे. तर मी हे करू शकते, अर्थात तुम्ही सुद्धा करू शकता. तर फायनली तुमच्या तिन्ही प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील की यूट्यूबमध्ये व्ह्यूज येण्यासाठी काय करायचं आहे, तर आपला YouTube master class करायचा आहे. दुसरी गोष्ट, मी यूट्यूबमधून लाखोंमध्ये कमवते, तर हो, मी यूट्यूबमधून लाखो रुपयांमध्ये कमवते हे खरं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यूट्यूबमधनं खरंच पैसे मिळतात का, तर मी स्वतः उदाहरण आहे, यूट्यूबमधनं खरंच पैसे मिळतात. फक्त यूट्यूब payment वेगळं, ब्रँड कोलॅबोरेशन वेगळं आणि ॲफिलिएट मार्केटिंग वेगळं, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपल्या यूट्यूब मास्टर क्लासमध्ये शिकवल्या जातील. तर चला, जास्त उशीर न करता आजच तुमचं ॲडमिशन पक्क करा. होप की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या इथे दिलेली आहेत. तर चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.